ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांतसोबत.
कल्याण मुख्यमंत्र्यांनी राज्यभरातील बेकायदा बार, हुक्का पार्लर यांच्या विरोधात कारवाईचे आदेश दिले आहे. त्यांच्या आदेशापश्चात आज मीरा भाईंदर, ठाणे पाठोपाठ कल्याण पूर्वेतील अनधिकृत सत्यम बारवर महापालिकेने पोलीस बंदोबस्त हातोडा चालवला आहे. त्याचबरोबर कल्याण पश्चिमेतील बिर्ला कॉलेज परिसरातील बेकायदा टपऱ्या, दुकाने यांच्यावर जेसीबी चालवीत जमीनदोस्त करण्याची कारवाई केली. कल्याण पूर्वेतील सत्यम बारच्या विरोधात सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी महापालिका अधिकारी यांच्या पुढाकाराने कारवाई केली आहे. बेकायदा बारवर कारवाई सुरू असल्याने बेकायदा बार चालकांचे धाबे दणाणले आहेत. आज सकाळी कल्याण पश्चिमेतील बिर्ला कॉलेज परिसरातील टपऱ्या, दुकाने यांच्यावरही महापालिकेने जेसीबी चालवीत जमीनदोस्त करण्याची कारवाई केली. यावेळी एका दुकान चालकाने त्याला विरोध केला. त्याने हातात दगड घेत स्वतःच्या डोक्यात मारून घेतल्याने तो जखमी झालाय. मुख्यमंत्री शिंदे यांनी आदेश दिले असताना शिंदे गटाच्या महिला जिल्हा संघटक छाया वाघमारे यांनी बिर्ला कॉलेज परिसरातील टपरे आणि दुकानांच्या विरोधातील कारवाईस विरोध केलाय. कारवाई करण्यात आलेली दुकाने ही तीस वर्ष जुनी आहेत. या दुकानातून अंमली पदार्थ विकले जाताना ती त्या ठिकाणी चहा, वह्या, पेन विकली जातात. या दुकानदारांना महापालिकेने परवाना द्यावा, त्यांचे स्मार्ट स्टॉलचा दर्जा द्यावा अशी मागणी केली आहे. त्यांच्या या मागणीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. महापालिका हद्दीतील अनधिकृत बार, गुटखा पार्लर, ढाबे, टपऱ्या व इतर ज्या ठिकाणी अल्पवयीन मुलांना मद्य विक्री केली जाते त्यांना यापूर्वी सहाय्यक आयुक्तांनी नोटिसा बजावल्या आहेत. पुढील कार्यवाही आता सुरू करण्यात आली आहे. या अनधिकृत बारच्या ठिकाणी पोलीस विभागाने गुन्हे दाखल केले. त्यांची यादी त्यांनी महापालिकेस दिली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आणि पोलीस अधिकारी यांच्या समन्वयाने पुढील आठवडाभरात तीव्र गतीने कारवाई करण्यात येणार असल्याचे आयुक्त जाखड यांनी सांगितले.